एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाची पूजा कशी मांडावी, अभिषेक कसा करावा, कोणते मंत्र म्हणावे, कोणती सेवा करावी, नैवेद्य काय दाखवावा याविषयी आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सर्वात आधी तर काय, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्ही पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करा, याने तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होतो आणि स्वामींचा आवडता कलरसुद्धा पिवळा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची नित्य देवपूजा करून घ्यायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. मग आपल्याला स्वामींचा अभिषेक करायचा आहे. बघा, स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाची विशेष पूजा आपल्याला मांडायची आहे. तुम्ही नाही मांडलीत, अगदी घरात देवघरात जशी दररोजच्या दररोज पूजा करतात तशी केली तरी चालेल, पण एक दिवस तरी आपण महाराजांसाठी विशेष पूजा मांडायलाच हवी. त्यासाठी आज आपण ही पूजा कशी मांडायची ते पाहूयात. तर सर्वात आधी तर काय, तुम्ही बसायला आसन घ्या. त्यानंतर एक तुम्हाला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. तिथे सर्वात आधी तुम्ही रांगोळीने स्वस्तिक काढा, त्या स्वस्तिकमध्ये टिपके द्या, कडेने लाईन मारा आणि त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून घ्या. त्यानंतर त्यावर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावर तुम्ही एक स्वच्छ वस्त्र अंथरून घ्या. अंथरून झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला दिवा लावायचा आहे, कारण कुठलीही उपासना, पारायण, पूजा हे अग्निदेवतेच्या साक्षीने केलं करायचं असतं. तर सर्वात आधी इथे मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिव्यामध्ये तुम्ही तेल, तूप काहीही वापरू शकता. हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे आणि दिव्याला नमस्कार करून आपल्याला पुढची पूजा करायची आहे. त्यानंतर ताम्हण घ्या. ताम्हणामध्ये तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घ्या. या दिवशी सर्व आपली जी भांडे आहेत, ताम्हण असेल, देवांसाठीचा कलश असेल, पाण्याचा तांब्या असेल, अशी सर्व भांडी तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती घेतल्यानंतर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता या ठिकाणी तुम्ही फक्त पाणी, पंचामृत पाणी असा अभिषेक केला तरीही चालेल, पण या ठिकाणी मी आता सर्वात आधी काय केलेलं आहे, पाण्याने अभिषेक केलेला आहे. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ हा मंत्र सदैव आपल्याला चालू ठेवायचा आहे. पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर मग मी दह्याने अभिषेक केलेला आहे, मग साखरेने केलेला आहे, मग हळदीच्या पाण्याने केलेला आहे आणि मग दुधाने केलेला आहे आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा अभिषेक करत असताना तुमच्याकडे जर भरपूर फुलं असतील तर फुलांच्या पाकळ्यासुद्धा तुम्ही या ताम्हणामध्ये टाका. याने काय होतं की आपल्यालाही उत्साही वाटतं आणि महाराजांचीही आपल्याकडून सेवा घडते. त्यानंतर स्वच्छ पाण्याने मूर्तीला परत एकदा स्नान घाला. मूर्ती स्वच्छ वस्त्राने पुसायची आहे. त्यानंतर तुम्हाला ती पाटावरती स्थापन करायची आहे. आता माझ्याकडे बघा, स्वामींसाठी एक असा छानसा पाळणा आहे.
ज्याला आपण काय म्हणू शकतो की एक छानसं असं स्वामींसाठी आसन आहे. या आसनावरती मी स्वामींना स्थापन केलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्वात आधी स्वामींना हिना अत्तर लावून घ्यायचा आहे. हिना अत्तर खूप स्वामींना प्रिय आहे. हिना अत्तर तुम्ही एक आणून ठेवा स्वामींच्या विशेष पूजेसाठी किंवा दररोजच्या दररोज लावलं तर अतिशय उत्तम. तर या ठिकाणी मी स्वामींना अत्तर लावलेलं आहे. या आसनाला थोडंसं लावून घेतलेलं आहे की जेणेकरून इथे सर्व सुगंधित सुगंधित झालेलं आहे. हिना अत्तर लावून घेतल्यानंतर स्वामींना माळ घालून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे जे काही आहे, स्वामींसाठी वस्त्र आहे, स्वामींची स्वामींना घालण्यासाठी तुमच्याकडे वरती मुकुट असेल, अशा ज्या काही गोष्टी असतील ना त्या सर्व तुम्हाला स्वामींना घालून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी माझ्याकडे जे आहे ते मी स्वामींना घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींना अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध लावल्यानंतर स्वामींना अक्षता अर्पण करा. स्वामींच्या आवडीची चाफ्याची फुले जर तुम्हाला भेटली, सोनचाफ्याची भेटली तर ती अर्पण करा. मोगऱ्याची फुलं, गुलाबाची फुलं, जी कुठली फुलं तुम्हाला मिळतील, झेंडूची असतील ती अर्पण करून घ्यायची आहे. स्वामींची एकदा पूजा करून झाल्यानंतर तुम्ही पाटावरती घंटी ठेवून घ्या, कारण आपल्याला पूजा झाल्यानंतर घंटी वाजवायला लागते. एक जपमाळ ठेवा, कारण आपल्याला जपमाळेने जप करायचा असतो. स्वामी चरित्र सारामृत हा जो स्वामींचा आत्मा आहे हा ग्रंथसुद्धा तुम्हाला या दिवशी विशेष पूजा मांडत असताना तिथे ठेवायचा आहे. ग्रंथाची सुद्धा तुम्ही अष्टगंध वाहून, अक्षता वाहून, फुले वाहून पूजा करून घ्या. घंटीला, जपमाळेला सुद्धा तुम्ही हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहा. त्यानंतर स्वामींना आपल्याला एका छोट्या कलशामध्ये पाणी ठेवायचं आहे. माझ्याकडे बघा असा कलश आहे. या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी त्यांच्यासाठी भरून ठेवायचं आहे आणि हे पाणी झाकून ठेवायचं आहे. असे छोटे छोटे कलश देवांसाठी मिळतात, ते तुम्ही आणू शकता. सध्या तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखाद्या पेल्यामध्ये पाणी ठेवून ते झाकून ठेवायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर सर्व पूजेची आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला खडी साखर ठेवायची आहे. म्हणजे नैवेद्य म्हणून सर्वात आधी चौकोन करून घ्या पाण्याचा, त्याच्यामध्ये तुम्ही हे नैवेद्य ठेवायचं आहे. नैवेद्य ठेवल्यानंतर आता या ठिकाणी मी खडी साखर ठेवलेली आहे. आता स्वामी महाराज प्रकट दिन म्हटलं की या दिवशी आपल्याकडून पुरणपोळीचा स्वयंपाक किंवा स्वामींच्या आवडीचे बेसन लाडू असतील, कांदा भजी असेल, मसाले दूध असेल, जे तुम्हाला बनवणं तुमच्या यथाशक्ती शक्य आहे, पण या दिवशी विशेष असं महाराजांसाठी नक्कीच तुम्ही बनवा. मिठाई असतील, हे सर्व नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आता मी ही पूजा तुम्हाला आधी दाखवतीये, त्यामुळे मी सध्या खडी साखर ठेवली आहे. आणि नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे, तेव्हाच तो नैवेद्य पूर्ण होतो आणि ते स्वामी स्वीकारतात. स्वामींना सुद्धा तुळशीपत्र अर्पण करा, कारण ते त्यांना अतिशय प्रिय आहे. नैवेद्याच्या नंतर त्यानंतर तुम्हाला हातामध्ये थोडंसं पाणी घेऊन या नैवेद्याच्या कडेने तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून ते पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर एका म्हणजे नैवेद्याच्या समोर तुम्हाला हात ठेवून ओम प्राणाय नमः, ओम अपानाय नमः, ओम स्वानंदाय नमः, ओम समानाय नमः, ओम अमृतत्वाय नमः असं म्हणून ते पाणी स्वामींच्या श्री स्वामी समर्थ यांच्या चरणात नमस्तू असं म्हणून स्वामींच्या चरणा चरणाच्या पाशी हे पाणी तुम्हाला सोडायचं आहे आणि अशा प्रकारे हा नैवेद्य स्वामींपर्यंत पोहोचतो. तुम्ही प्रार्थना करा की स्वामी, मी माझ्या यथाशक्ती तुम्हाला नैवेद्य बनवून या ठिकाणी तुमच्यासाठी ठेवलेला आहे, तो नैवेद्य तुम्ही स्वीकारा, ग्रहण करा, संतुष्ट व्हा आणि मला आशीर्वाद द्या, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला अगरबत्ती लावून घ्यायची आहे, धूप लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची विशेष अशा सेवा करायच्या आहेत. आता सेवा कोणत्या करायच्या, तर आज स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पूर्ण एक पारायण करायचे. एक पारायण म्हणजे काय, तर एक ते एकवीस अध्याय पूर्ण तुम्हाला पठण करायचे आहेत. त्याचप्रमाणे अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. ही स्वामी समर्थ महाराजांची जी नित्यसेवा आहे ना, ती आपल्याकडून दररोज घडत नाही. आपण एक माळ करतो, एकदाच तारक मंत्र म्हणतो, तीन अध्याय वाचतो, पण या प्रकट दिन विशेष तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची सेवा घडावी म्हणून तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृतचं पूर्ण पारायण, अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र ही सेवा करायचीच आहे. आणि ही सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती म्हणा आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आरती झाल्यानंतर तुम्ही तिथे घंटी वाजवा, म्हणजे अगदी जयघोषामध्ये तुम्हाला स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन साजरा करायचा आहे. तर बघा इथे बघा तुम्ही किती सुंदर अशी पूजा अगदी घरच्या घरी आपण मांडू शकतो, जास्त खर्च करण्याची काहीही गरज नाही. या दिवशी तुम्ही जवळ असणाऱ्या स्वामी केंद्रामध्ये, मठामध्ये जा, तिथल्या पण कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, आरतीमध्ये सहभागी व्हा, महाराजांचं दर्शन घ्यायला तुम्ही नक्कीच या दिवशी जा. त्याचप्रमाणे या दिवशी अन्नदान सुद्धा तुम्ही करू शकता, कारण अन्नदानाला विशेष महत्त्व आहे आणि अन्नदाना इतकी श्रेष्ठ सेवा कुठलीच नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी मठामध्ये, केंद्रामध्ये गेला किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला नक्कीच अन्नदान करा. अशा छोट्या छोट्या सेवा करा की जेणेकरून स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील, त्यांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आपण स्वामींची आरती करूया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा, ठेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगतू द्वारासाठी राया तू फिरसी, भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरणाल तुमच्या चरणांसी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा, त्रैगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला पामर, शेषादिक शिनले न लगे त्या पार, तेथे जडमोड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा, देवाधिदेवा तू स्वामी राया, निर्जन मुनिजन धाती भावे तव पाया, तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागत तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवूनिया माथा.
अघटित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकोनी कानी चरणी मी लोय. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुतान लगे चरणावे गय. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे तुम्हाला जयघोष करायचा आहे. अगदी ही छोटीशी आरती आहे, तुम्ही ही गाऊ शकता किंवा तुम्हाला इतर कुठली येत असेल तर ती सुद्धा गा गायली तरी चालेल. छान अशी तुम्ही फुलांची डेक छान असं तुम्ही फुलांचं डेकोरेशन करू शकता. फुलांनी तुम्ही स्वामींच्या सर्व पूजेला डेकोर करू शकता, सजवू शकता की जेणेकरून तुम्हाला सुद्धा प्रसन्न वाटेल आणि तिथेही सकारात्मकतेचं वातावरण राहील. या पाटाच्या कडेने सुद्धा तुम्ही छान अशी रांगोळी काढून घ्या. तुमच्याकडे साचा असेल आणि तो वापरला तरी सुद्धा चालेल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सद्गुरू श्री समर्थ अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. येणारा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन एकतीस मार्चला अगदी जल्लोषामध्ये नक्की साजरी करा आणि या दिवशी तुम्ही ज्या सेवा करणार आहात ना त्या अगदी निस्वार्थी मनाने करा. तुम्हाला काहीतरी हवं आहे, तुमची कुठली तरी इच्छा पूर्ण व्हायला हवी आहे, संकट दूर व्हायला हवी आहे, असं काहीही स्वामींकडे मागू नका. कसलाही संकल्प न करता ज्या सेवा सांगितल्या त्या फक्त महाराजांसाठी करा. महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर नक्की यावर्षीचा प्रकट दिन तुम्ही सुद्धा खूप जल्लोषात साजरी करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. Shri Swami Samarth, bless you all.